एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
शिर्डीच्या शैक्षणिक संकुलामध्ये आज एक भव्य सोहळा पार पडला. श्री साईबाबा सांस्कृतिक भवन या भव्य वास्तूचे उद्घाटन संस्थानच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांच्या हस्ते करण्यात आले. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, शिर्डी यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या या अत्याधुनिक सांस्कृतिक भवनात 1200 आसन क्षमतेचे ऑडिटोरियम, आधुनिक ध्वनी व प्रकाश व्यवस्था तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव गोडिलकर, भारतीय प्रशासन सेवा उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराव दराडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, प्रमुख अधिकारी, प्राचार्य, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनावेळी संस्थानच्या अध्यक्षा अंजू शेंडे यांनी सांगितले की, ग्रामीण भागातील सर्वात मोठे व अत्याधुनिक असे हे सांस्कृतिक भवन संस्थेचा गौरव वाढवणारे आहे. या भव्य वास्तूमुळे शिर्डीच्या शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक, सांस्कृतिक व कलात्मक प्रगतीसाठी नवे व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, शिर्डी.